नमस्कार, श्री स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण झटपट आणि झणझणीत असं सुकं चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी अर्ध्या तासातच हे सुकं चिकन तयार होतं आणि शिवाय घरामध्ये जे उपलब्ध साहित्य आहे त्याचाच वापर करून आपण इथे हे सुकं चिकन बनवणार आहोत. हे सुकं चिकन तुम्ही पार्टीसाठी स्टार्टरमध्ये देखील वापरू शकता किंवा मग हे पोळी भाकरीसोबत देखील खूप छान लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. हे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. तर आता हे चिकन आपण साईडला ठेवून देऊयात आणि आपल्याला जे वाटण लागणार आहे तर त्याची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे. तुमच्याकडे मिक्सरचं मोठं भांडं असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. तर इथे मी 3 मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले कांदे घेतलेत. त्यानंतर 2 मीडियम साईजचे पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्याचे देखील मी उभे काप करून घेतलेत. यानंतर आता यामध्ये 2 इंच आल्याचे काप ॲड करून घेऊयात. याचबरोबर इथे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या ॲड करून घ्यायच्या आहेत. यामध्ये लसूण जो आहे तर तो आपण थोडासा जास्त वापरणार आहोत, यामुळे चिकनची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. याचबरोबर इथे मी 3 हिरव्या मिरच्या ॲड करून घेते आहे. तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर आता हे आपण पाणी न वाटता बारीक करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी याचं वाटण तयार करून घेतले, पण अजून यामध्ये कोथिंबीर ॲड करायची राहिली होती. तर इथे मी साधारण मूठभर जी आहे ती कोथिंबीर ॲड करून घेते आणि याचं अशा पद्धतीने वाटण तयार करून घेते. तर आता आपलं ताजं वाटण जे आहे ते तयार झाले. धुवून घेतलेलं चिकन घेऊयात आणि यामध्ये हे सर्व वाटण जे आपण तयार करून घेतलं होतं तर ते सर्व यामध्ये ॲड करून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी ताजं वाटण जे आहे ते चिकनमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. यानंतर आता यामध्ये आपण सुके मसाले ॲड करून घेऊयात. त्यासाठी इथे मी पाव चमचा हळद पावडर ॲड केलेली आहे. यानंतर 2 ते 3 चिमूटभर हिंग ॲड करून घेऊयात. याचबरोबर इथे मी 1 चमचा जे आहे ते लाल मिरची पावडर ॲड करून घेते आहे. तुम्हाला तिखटाचं प्रमाण जर अजून वाढवायचं असेल तर वाढवू शकता. याचबरोबर आता यामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत धना पावडर, जी इथे मी 1.5 चमचा वापरलेली आहे. धना पावडर ॲड करून झाली तर यामध्ये आता आपण ॲड करून घेणार आहोत 1 चमचा जिरे पावडर. जिरा पावडरमुळे चिकनला एक छान असा टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये कोणताही कंपनीचा चिकनचा किंवा मटनचा मसाला 1 टेबलस्पून यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. याचबरोबर इथे मी 1 ते 1.5 चमचा जे आहे ते कांदा लसूण मसाला देखील ॲड करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी कांदा लसूण मसाला इथे ॲड करून घेतला आहे.
तर आता हे सर्व जे मसाले आहेत हे आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यापूर्वी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात. तर आता हे सर्व पदार्थ जे आहेत यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. मी इथे थोडीशी कसुरी मेथी ॲड करून घेतलेली आहे. अगदी ऑप्शनल आहे, टाकायचं असल्यास टाकू शकता, नाही जरी टाकलं तरी देखील चालेल. तर आता हे सर्व पदार्थ आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात आणि सर्व चिकनला लागेल अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून याला लावून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी सर्व चिकनला जे आहे तो हा मसाला व्यवस्थित असा लावून घेते आहे, कारण हे आपण मॅरिनेटसाठी ठेवणार आहोत. त्यामुळे आपण जे सुके मसाले वापरले होते आणि शिवाय जे वाटण तयार केलं होतं तर ते सर्व चिकनला जे आहे ते व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. त्यासाठी हे सर्व चिकनला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. मी तुम्हाला जसं दाखवते आहे त्या पद्धतीने तुम्हाला सर्व चिकनला हे लावून घ्यायचे. तर सर्व चिकनला जे आहे ते मी इथे व्यवस्थित मसाला जो आहे तर तो लावून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता सर्व चिकनला अगदी व्यवस्थितपणे हा मसाला लागला गेला आहे. तर आता हे chicken आपण साधारण एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करता ठेवून देणार आहोत. त्यासाठी यावर झाकण ठेवून देऊयात आणि हे अर्धा तास असंच भिजत ठेवूयात. तर अर्धा तास जो आहे तो झालेला आहे. झाकण काढून पाहूयात. तुम्ही पाहू शकता आपलं chicken जे आहे ते छान असं भिजल्या गेले. तर आता इथे मी गॅसवर एक कढई तापत ठेवलेली आहे. यामध्ये मी साधारण 3 ते 4 चमचे तेल ॲड करून घेते आणि यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले ॲड करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर यामध्ये मी 2 तेजपान जे आहे ते ॲड करून घेते. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा ॲड करून घेऊयात. याचबरोबर इथे मी 4 लवंग ॲड करून घेतल्यात आणि 4 मिरे ॲड करून घेऊयात आणि हे सर्व आपण तेलामध्ये छान असं तडतडून घेऊयात. इथे मी chicken जे आहे तर ते अर्धा तास ठेवलेलं होतं. तुमच्याकडे जर टाईम असेल तर तुम्ही ते साधारण 2 तासासाठी देखील सेट करण्याकरता ठेवू शकता. यामुळे चिकनची जी टेस्ट आहे ती अजून जास्त छान लागते. तर आपले सर्व खडे मसाले जे आहेत ते छान असे तडतडून झालेत. तर आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं जे chicken होतं तर ते एक एक करून यामध्ये ॲड करून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी एक एक करून सर्व chicken जे आहे ते यामध्ये ॲड करून घेते आणि या तेलामध्ये हे आपण छान असं फ्राय करून घेणार आहोत.
तर सर्व chicken जे आहे ते यामध्ये ॲड करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला दुसरे मसाले वापरण्याची गरज नाही, कारण सर्व मसाले जे आहेत ते आपण मॅरिनेट करतानाच वापरलेले होते. तर आता हे सर्व chicken जे आहे या तेलामध्ये साधारण 2 ते 3 मिनिटभर मंद आचेवरती तळून घेऊयात. तर इथे साधारण मी 2 ते 3 मिनिटभर हे सर्व chicken जे आहे ते छान असं फ्राय करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर जो आहे तो हळूहळू चेंज होतोय आणि शिवाय यामध्ये एक्स्ट्राचे मसाले देखील टाकायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने सर्व chicken हलवून घ्यायचं आणि आता हे आपण यावरती झाकण ठेवून साधारण 5-5 मिनिटाच्या अंतराने हे सतत आपण हलवत राहणार आहोत. तर अगोदर झाकण ठेवून घेऊयात आणि एक 5 मिनिटाला वाफेवरती शिजवून घेऊयात. तर 5 मिनिटं झालेत, मी झाकण काढले. तुम्ही पाहू शकता चिकनला जे आहे ते थोडंसं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये पाणी टाकायची अजिबात गरज नाही, कारण हे आपण मॅरिनेट करून घेतलं त्यामुळे याला ऑलरेडी पाणी सुटत चालले. तर परत एकदा झाकण ठेवून देऊयात. तर पुन्हा 5 मिनिटांनी मी झाकण काढून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता याला किती छान असं तेल सुटलेलं आहे आणि शिवाय chicken जे आहे ते पाणी देखील रिलीज करतंय. म्हणजेच यामध्ये पाणी न टाकताच हे आपण शिजवून घेऊ शकतो. फक्त गॅसची जी फ्लेम आहे ते आपल्याला मंदच ठेवायचे आहे. तर परत एकदा मी झाकण ठेवून घेतलं आणि दर 5-5 मिनिटाला मी याच प्रोसेसने हे सतत chicken हलवत राहून हे आपल्याला शिजवून घ्यायचे की जेणेकरून हे खाली लागणार नाही. तर तुम्ही पाहू शकता याला मस्त असा कलर देखील आलाय आणि छान असं तेल देखील याला सुटलेलं आहे. फक्त हे सतत हलवत राहायचं, 5-5 मिनिटाच्या अंतराने झाकण काढून हे हलवत राहायचं आहे आपल्याला. तर आता परत एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता यातलं जे पाणी आहे ते आटल्या गेलेलं आहे. तर इथे मी साधारण अर्धा तास हे छान असं शिजवून घेतलं आहे. यातील एक पीस जो आहे तर तो चेक करून पाहूया तो शिजलाय की नाही व्यवस्थित. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान असं आपलं chicken जे आहे ते शिजल्या गेलं आहे. तर इथे मी आता गॅस जो आहे तर तो बंद करून घेणार आहे, कारण इतकं सुकं chicken हे ठीक आहे, कारण यामध्ये अजून जास्त पाणी देखील राहिलेलं नाही आहे. तर गॅस बंद करून घेऊयात आणि हे सर्व सुकं chicken जे आहे तर ते काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त असा याला कलर आलेला आहे. यावरती मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेते आणि हे परत एकदा मिक्स करून घेते.
मस्त असा या सुक्या चिकनचा जो आहे तो वास येतो आहे आणि शिवाय आपण घरामध्ये जे पदार्थ उपलब्ध आहे, जे साहित्य उपलब्ध आहे त्याचाच वापर करून इथे हे सुक्क चिकन बनवलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात हे बनवायचं असेल तर मसाल्याची जी क्वांटिटी आहे ती तुम्ही थोडी थोडी वाढवू शकता. तर तयार आहे आपलं सुक्क चिकन. हे आता सर्व करून घेऊयात. तर तयार आहे आपलं गरमागरम सुक्क चिकन. अगदी मस्त असा याचा वास येतोय आणि शिवाय कलर देखील तुम्ही पाहू शकता, अतिशय मस्त असा याचा आलेला आहे. शिवाय यामध्ये आपण दुसरे एक्स्ट्राचे मसाले देखील ॲड करून घेतलेले नाही आहेत. तर तयार आहे आपलं मस्त झणझणीत आणि झटपट अगदी अर्ध्या तासात तयार होणारं सुकं चिकन. टेस्ट तर अगदी अप्रतिम झालेली आहे, वास देखील खूप छान येतोय आणि कलर देखील खूप छान आलेला आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Shree Special Recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.